Police Maza News तर्फे गणपती माझा.
नमस्कार, घाटकोपरच्या पटेल चौकात आपण आहोत. पटेल चौकातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला आज आपण भेट दिलेली आहे आणि आपण पाहू शकता अतिशय भव्य आणि सुंदर अशी ही मूर्ती आहे बाप्पाची आणि खूप सुंदर असा इथे देखावाही केलेला आहे. इथे एक चित्रफीत सुद्धा प्रसारित करण्यात आली. अतिशय सुंदर असं आपण पाहूया चित्र आहे इथे आणि जसे भाविक खूप मोठी म्हणजे आपण रांग मगाशी बाहेर पाहिली ती पण खूप मोठी होती. तर नक्की कशा पद्धतीची ही थीम साकारण्यात आली आणि कशा पद्धतीनं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पटेल चौकातला यावेळेस साजरा होतो याविषयी आपण इथल्या अध्यक्षांशी रवींद्र जाधव यांच्याशी चर्चा करूया.
यावेळेला आम्ही त्रिपुरासुराचा वध ही थीम आम्ही दाखवलेली आहे. त्या दाखवण्याचा हेतू असा आहे की लोकांपर्यंत आता धार्मिकचा असं वेड लागलं ना, पण या वेड्यामध्ये ना वेड असं लावून ठेवलं ना, पण त्याचा वेगळा अपयोग हे होतोय. कारण आता आपण बघतोय जिथे जिथे धार्मिक धार्मिक बोलून त्या धार्मिकच्या नावावर चुकी चुकीची माहिती सांगतात आणि चुकीचं लोकांपर्यंत हे करतात आणि अक्षरशः माणूस आपला त्याला हे होऊन हे जातो, अक्षरशः त्यामध्ये आपला दबला गेला जातो आणि त्यामागे तो वेडा होत चाललेला आहे.
चुकीची माहिती
बघताय तुम्ही आता राजकारण आताच एक उदाहरण आहे. प्रत्येक जातीवातीमध्ये भेद लावून देणार, आरक्षणामध्ये भेद लावून देणार, एका बाजूला धार्मिकतेचं दाखवणार, एका बाजूला हे करणार. आताच बघा की लोकांची सोय नाही, जर कोण आपल्या स्वतःच्या ह्याच्यासाठी हक्कासाठी भांडत ते ऍक्च्युअली म्हणजे लोकशाही घटून जाण्याचा प्रयत्न चाललेला आहे. शेवटी आम्ही वैतागलो आणि बोललो की या धार्मिक महादेवाला साकडं घालूया गणपतीच्या निमित्ताने, काही नाही काय होणार की लोकांना अशी बुद्धी दे, जे काय हे घडवत आहेत वेगवेगळ्या मार्गाने, राजकीय मार्गाने बोला काय धार्मिकतेच्या नावावर हे करून काय घडवतात ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, समाजाला समजलं पाहिजे आणि समाजाची बाजू कशी वर आहे ना आपला समाज आणि आपली धार्मिकता, आपला देश कसा प्रगती माता मातावर जाईल हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. कारण आपल्यामधले जे भेदभाव आहेत ते भेदभाव लोकां लोकांमध्ये लावून देण्याचा कार्यक्रम हे जे कोण करतायत त्यांना बुद्धी दे
हा आणि तो आळा बसला पाहिजे
आणि त्यांच्यावर आळा बसला पाहिजे. हे आमचं यामधून थीम मधून देण्याचं शेवटी तेच आपल्याला घडून देणार आहेत, तेच करणारे आहेत. ही बुद्धी त्यांच्याबरोबर त्यांच्याच नावाने जर ते त्याचा उपयोग करत असेल तर त्यांना ती बुद्धी दे म्हणून ही थीम दाखवली आहे. कारण आम्ही फक्त पंच्याहत्तर वर्ष एकच हे करून आम्ही पूजापाठ करतो. आमच्या सार्वजनिक उत्सव मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम राबतो. लोकांना आम्ही आता कुठे आपलं हे असेल, दिवाळी असेल तर गोरगरिबांना आम्ही स्वतः जाऊन स्वतः फराळ बनवून आम्ही फराळ पुरवतो त्यांना. त्याच्यामुळे शिक्षणासाठी कोणाला काही मदत लागली, कोणाचं काही असेल म्हणजे फी भरण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा काही असेल ॲडमिशनचा प्रॉब्लेम, आम्ही समोर जाऊन त्यांना मदत करतो. तसेच कोण असेल आजारी असेल एखाद्या वेळेला, त्यावेळेला आम्ही त्याच्याकडे जाऊन त्याला सहकार्य औषधाची व्यवस्था करतो, कोणाला पा पुस्तकांची व्यवस्था करतो, वह्या पुस्तकांची व्यवस्था करतो, कोणाची फीची व्यवस्था करतो.
म्हणजे सार्वजनिक उपक्रम.
आता आपण जर पाहिलं तर शिक्षणामधनं पण शिवाजी महाराजांचे धडे पण गाळले चालले आहेत.
तर ह्या लहान पोरांसाठी हे माध्यमिक आहे की गण गणेशोत्सव एकच माध्यमिक आहे की लहान पोरांना आध्यात्मिक त्याचबरोबर सांस्कृतिक याची एक ओढ लागली पाहिजे.
आता बघा, आम्ही सार्वजनिक उत्सव मंडळ, आमच्यामध्ये कोणताही राजकीय हे नाही. आम्ही सर्व सगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. तर आम्ही एवढं सगळं सगळ्यांनी आपलं सगळं विसरून काय मतभेद असतील, एक मताने एक दिलाने आपण काम करतो. तसं समाजाने धार्मिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो, सगळे भेदभाव होऊन जसं गणपतीच्या चरणी आपण नतमस्तक होतो आणि आपण त्याची प्रार्थना करतो, हे समाज बांधव एक धार्मिक जे आहेत आपले स वेग वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा अपयोग करत आहेत, त्यांना बुद्धी दे हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सार्वजनिक उत्सव मंडळ प्रत्येक गोष्टीला सामोरं जाईल आणि सामोरं राहील आणि प्रत्येकाच्या उपयोगी पडेल एवढी आम्ही आशा बाळगतो.
तर मंडळी, अशा पद्धतीने पटेल चौकातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे अतिशय सुंदर असा इथे चित्रफीत दाखवण्यात येते आणि त्यातनं त्रिपुरासुराचा वध कशा पद्धतीने केला गेला तर याची पार्श्वभूमी आणि एकूणच याची कथा इथे दाखवण्यात येते. आणि जसं सांगितलं की पूर्वी असे देखावे आणि खूप होते ज्यातनं सामाजिक संदेश पोहोचायचा आणि मला वाटतं ही पुन्हा गरज भासते, कारण तरुण पिढीला अशा पद्धतीनं लवकर कॅप्चर करतात. त्यामुळे ह्या सगळा आपला इतिहास आहे, संस्कृती आहे, खरी माहिती आहे ती अशा पद्धतीनं जर मुलांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचली तर निश्चितच त्यांना सुद्धा त्याचा खूप फायदा होईल, जेणेकरून ते आपली संस्कृती जास्तीत जास्त टिकवू शकतील आणि पुढपर्यंत नेऊ शकतील. धन्यवाद. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.